Kitchenमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे बोंबलाची चटणी. ही चटणी एकदम सुकी आहे आणि डब्यासाठी आहे, तर पूर्णपणे व्हिडिओ बघा, व्हिडिओला लाईक करा आणि सबस्क्राईब करा. इथे आहे ना एक 10 ते 15 मिनटं आहे ना अशी छान अशी भाजून घ्यायची. इथे गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि तिथे 1 चमचा तेल टाकायचा. तेल छान असा गरम झाला पाहिजे, करकरवून असा. इथे बोंबील आहे ना 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलं, पहिले भाजून घेतले आहेत, नंतर स्वच्छ धुवून घ्यायचं. स्वच्छ धुवून घेतल्यानंतर त्यातलं पाणी करायचं. आता आहे ना तेलावर परतून घ्यायचं, म्हणजे त्याला एकदम असा कुबट वास वगैरे काही येणार नाही. इथे तेलावर पण छान असा परतून घ्यायचा, 2 मिनिटं छान फ्राय करून घ्यायचं. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने ही रेसिपी बनवा, खूप साधी सोपी आहे पण टेस्ट एक नंबर. असं तेलावर छान परतायचं, परतल्यानंतर त्याला काय कुबट वास वगैरे काही येत नाही. आणि धुताना एकदम स्वच्छ धुवायचं. तेलावर छान असं परतून घ्यायचं, 1-2 मिनिटं परतलेलं आहे. आता ह्या तेलातून आहे ना आपण इथे काढून घ्यायचं बोंबील. इथे बोंबील काढून घेतलेले आहे. त्या तेलामध्ये आहे ना इथे लसूण टाकले, 2 ते 3 लसणीच्या पाकळ्या छान अशा टेचून घेतलेल्या आहेत, त्या टाकायचं. करीपत्ता टाकायचा, करीपत्ता टाकलेला आहे इथे. लसूण छान असा गोल्डन कलर झाला पाहिजे. इथे लसूण पण बघा गोल्डन कलर झालेला आहे. इथे 2 ते 3 कांदा टाकलेले आहेत. कांदा जास्त टाकायचा. जेव्हा तुम्हाला नॉनव्हेज बनायचं आहे, मच्छी, चिकन किंवा सुकी मच्छी, तर कांदा नेहमीच जास्त टाकायचा. कांदा जास्त टाकल्याने टेस्ट खूप छान येते. इथे कांदा पण गोल्डन पण नाही करायचा आणि जास्त पण नाही करायचा, एकदम मऊ करायचा आहे, एकदम असा सॉफ्ट करायचा आहे. इथे कांदा पण बघा गोल्डन कलर होत आलेला आहे. 1-2 मिनिटासाठी आपण छान इथे परतायचा. आणि तुम्ही नक्की आहे ना रेसिपी बघा आणि पूर्णपणे टिप्स बघा. तुम्ही जसं मी घेतले ना, मापात घेतलं ना कांदा किंवा मसाला, तुमची रेसिपी छान अशी होणार आणि टेस्ट पण खूप छान येणार.
पण झालेलं आहे आणि एकदम सॉफ्ट पण झालेलं आहे. इथे आहे ना आपण 2 ते 3 हिरव्या मिरच्या आहेत आणि 2 टोमॅटो कट केलेला आहे. इथे टोमॅटो पण छान असा तेलावर परतून घ्यायचा. इथे तेलावर परतलं ना का मीठ टाकायचं, मीठ चवीनुसार टाकायचं, म्हणजे टोमॅटो आहे ना सॉफ्ट होतो. टोमॅटो सॉफ्ट झालेला आहे इथे बघा. इथे आपण आहे ना सुके मसाले टाकायचं, जे आपल्या घरामध्ये आहेत आणि जे तुम्हाला आवडतात ते सुके मसाले टाकायचे. इथे धना पावडर आहे अर्धी चमचा, तिखट लाल अर्धी चमचा आणि काश्मीरी लाल मिरची पावडर अर्धी चमचा. इथे गरम मसाला आहे अर्धी चमचा. पूर्णपणे सुके मसाला आहे ते तेलावर परतून घ्यायचा. इथे सुके मसाले तेलावर परतलेले आहे. चमचा छान असा मसाला आहे ना तेलावर परतून घ्यायचा. इथे मसाला परतलेला आहे, ते इथे बोंबील आहे ना तेलावर परतलेलं आहे ते टाकायचं. ते पण मसाल्यामध्ये छान असं परतून घ्यायचं. इथे बोंबील परतलेलं आहे. इथे काय करायचं, कोमट असा गरम पाणी करून घ्यायचं. इथे मी एक पेला पाणी टाकते. एक पेला पाणी टाकून घेतलेलं आहे. इथे आहे ना आपण आता छान अशी उकळी काढून घ्यायची. इथे आहे ना झाकण लावून घ्यायचं आणि छान असं एक 10 ते 15 मिनटं शिजवून घ्यायचं. इथे 10 ते 15 मिनटं झालेली आहे. छान असं बोंबील शिजलेलं आहे आणि एकदम सुकं झालेलं आहे. आता इथे भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर टाकल्यानंतर पूर्णपणे असं मिक्स करायचं, तेलावर परतायचं. इथे सुके झालेले आहेत पूर्णपणे. आता इथे रेसिपी झालेली आहे. आता आपण इथे प्लेटमध्ये काढून घ्यायचं. इथे बघा गरम गरम बोंबील असं बाजरीच्या भाकरी बरोबर एक नंबर लागतात आणि टिफिनला डब्यासाठी एक नंबर असं सुकं सुकं बोंबील आणि कलर बघा सुरेख अशी रेसिपी पूर्णपणे इथे झालेली आहे. यासाठी रेसिपी बोंबल्याची रेसिपी झालेली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.